अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. चला तर मग आज आपण पाहूया, कोणत्याही गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. जर तुम्ही या गोष्टी कराल तर घराची प्रगती 100% खुंटेल, तुमचे घरही होईल बरबाद. मग या अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या केल्याने तुमच्या घराची प्रगती खुंटणार आहे? तर घराची प्रगती थांबण्याची चार प्रमुख कारणं असतात. पहिलं म्हणजे घराची प्रगती थांबण्याचे पहिले आणि महत्त्वाचे कारण म्हणजे तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा विसर पडणे. यामुळे तुमच्या घराची सुरक्षा भंग पावते आणि बाहेरील बाधा तुमच्या कुटुंबाला होते. दुसरे कारण देखील असू शकते की घरात दीर्घकाळ पूजा होत नाही, घरातील देवपूजेमध्ये खंड पडतो, ज्यामुळे नकारात्मक शक्तींचा प्रभाव तुमच्या घरामध्ये वाढत जातो. तिसरे कारण म्हणजे पूर्वी पूजा केली जात होती, परंतु परिणामी देवाला शाप मिळाला आणि पूजा बंद झाली, असेही असू शकते. काही कारणामुळे पूजा बंद झाल्याने तुमच्या घराची प्रगती खुंटू शकते. चौथे कारण म्हणजे कोणताही तंत्रमंत्र जपला गेला आहे तो सुद्धा गुरुशिवाय किंवा त्याचा अर्थ जाणून घेतल्याशिवाय, तो बरोबर आहे की पूर्ण आहे की नाही हे जाणून घेतल्याशिवाय तुम्ही जर हे मंत्रतंत्र जपत असाल तर त्याचाही दोष आपल्या कुटुंबाला लागतो आणि आपले कुटुंब बरबाद होते. तर या गोष्टी चुकूनही करू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.